नमस्कार विद्यार्थी मित्र हो, शिक्षक आणि पालक हो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण NMMS परीक्षेतील पेपर 1चा अभ्यासक्रम पाहणार आहोत. मित्रांनो, पेपर 1 मॅट यामध्ये बुद्धिमत्तेवर आधारित प्रश्न विचारले जातात. प्रश्नपत्रिकेतील प्रश्न हे पुढे दिलेल्या घटकांवर अवलंबून असतील. चला तर मग. अक्षरांची, अंकांची लयबद्ध मांडणी. यामध्ये रिकाम्या जागेत योग्य इंग्रजी अक्षरं किंवा अंक भरून लयबद्ध रचना करायची असते. संख्याश्रेणी. संख्या मालिकेतील गाळलेली संख्या शोधावी लागते. भूमितीय आकृत्यांवरील प्रश्न. आकृतीमधील चौकोन, त्रिकोण, आयत अशा आकृत्यांची संख्या विचारली जाते. कूटप्रश्न. दिनदर्शिका, घड्याळ, दिशा यावर आधारित प्रश्न असतात. वर्गीकरण. गटात न बसणारी आकृती शोधावी लागते. अक्षरमालिकेवरील प्रश्न. अक्षरांचा विशिष्ट क्रम ओळखून गाळलेली अक्षरे विचारली जातात किंवा त्यापैकी चुकीचे पद ओळखायचे असते. संख्या मालिकेचे सूत्र ओळखणे. दिलेल्या माहितीचे गणिती सूत्रात रूपांतर करून उत्तरे काढावी लागतात. आकृतींवर आधारित प्रश्न. एकमेकात छेदणाऱ्या भौमितिक आकृत्यांच्या स्वरूपात माहिती देऊन प्रश्न विचारले जातात. पदांमधील संबंध ओळखणे. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी असणारा संबंध ओळखून तोच संबंध पुढील पदात ओळखण्याचा प्रयत्न करावा. विसंगत घटक ओळखणे. चार पर्यायांपैकी वेगळे पद ओळखावे लागते. व्हेन आकृतीवरील आधारित प्रश्न. दिलेल्या माहितीच्या आधारे योग्य वेन आकृती शोधावी लागते. संकीर्ण प्रश्न. यामध्ये सरासरी, वेग यावर आधारित प्रश्न विचारले जातात. सांकेतिक भाषा. चिन्हे किंवा अंक अक्षरासाठी वापरून सांकेतिक भाषा शोधावी लागते. कूटप्रश्न. दिलेल्या माहितीचे सामान्यीकरण करून प्रश्न सोडवावे लागतात. आकृतीतील अक्षरे, संख्या यांचा संबंध ओळखणे. भौमितिक आकृत्यात विशिष्ट प्रकारे संख्या लिहून त्यातील प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य ती संख्या शोधावी लागते. अंक पिरॅमिडवर आधारित प्रश्न. पिरॅमिडवरील दिलेल्या अंकांचा विशिष्ट क्रम ओळखून उत्तरे काढावी लागतात. चिन्हांचा अर्थ योग्य प्रकारे लावणे. चिन्हांचा अर्थ ओळखून पदाची मांडणी करून प्रश्न सोडवावे लागतात.
घनाकृतीवर आधारित प्रश्न. यामध्ये घनाकृतीचे घनफळ, बाजू, कोपरे तसेच विशिष्ट ठिकाणी रंग दिल्यास ठोकळ्यांची संख्या असे प्रश्न विचारले जातात. आरशातील प्रतिमा. आरशातील किंवा पाण्यातील प्रतिमा शोधावी लागते. दिक्संबंध. यामध्ये ठोकळ्यांची रचना करून त्याची पृष्ठे किंवा बाजू विचारली जातात. मित्रांनो, अशा प्रकारे पेपर 1 मॅट या विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण पाहिलात. आता सखोल अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अक्षरे व अंकांची लयबद्ध मांडणी कशी करायची हे पाहूयात पुढच्या व्हिडिओत. चला, बाय.